अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Nashik Plus News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकता आणि ग्रामीण विकासाची जागृती व्हावी या दृष्टीने बसवंत गार्डन आयोजित प्राचार्य मुख्याध्यापक परिषद दिनांक 1 ते 10 ऑगस्ट 2024. बसवंत गार्डन एक आदर्श कृषी उद्योग पर्यटन मनोरंजनातून उद्योजकता. वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 5. ठिकाण बसवंत मधमाशी उद्यान, मुखेड रोड, पिंपळगाव बसवंत, जिल्हा नाशिक. तसेच या ठिकाणी येणारे व्हिजिटर हे फॉरेन येथून आलेले असल्याचे सांगितले व फल उत्पादन अधिकारी तसेच डाळिंब संशोधन केंद्राचे अधिकारी सचिन हिरे यांनी देखील भेट दिली असे सांगितले. तसेच हेमंत मगर यांनी या अतिशय सुंदर अशा कार्याबद्दल सगळ्या टीमचे अभिनंदन केले व त्यांना धन्यवाद दिले.
मी आता गेल्या 3 दिवसापासून इथं येत आहे आणि आल्यानंतर खूपच छान असं वाटलं. एक माझं नाव हेमंत विजय मगर, जनता विद्यालय आगार खुर्द यांच्याकडनं मी आलेलो आहे आणि विद्यार्थ्यांसाठी हे फार उपयुक्त आणि फार छान असं वाटलं मला. आणि त्याच्यात इथं व्हिजिटर जे आले तर 2-3 दिवसात मी पाहिलं तर काही फॉरेनचे लोकं पण इथं आलेले होते. आणि अधिकारी म्हटले तर सरांना पवार सर विचारत होते कोण अधिकारी येतात, तर मी आलो त्या दिवशी फल उत्पादनाचे अधिकारी आलेले होते, डाळिंब संशोधन केंद्राचे मेन अधिकारी सचिन दादा हिरे हे पण होते. तेव्हा त्यांची आणि माझी पण भेट झाली. आणि एक अकस्मात येथील एक व्यक्तीने, खेड्यातल्या एका माणसाने हे एवढं डेव्हलप केलेलं आहे हे पाहून मला खूप मनस्वी आनंद झाला. आणि त्यांनी हे बनवल्याबद्दल आणि त्यांचे जे सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर मी त्या सगळ्या टीमला व मालकांना धन्यवाद देतो आणि याचं अजून पुढे प्रगती करावी अशा माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार, मी नितीन कराडे, प्रकल्प व्यवस्थापक, बसवंत मधमाशी उद्यान प्रशिक्षण केंद्र, पिंपळगाव बसवंत. आज या ठिकाणी जो प्रकल्प आम्ही उभा केला आहे, मधमाशी उद्यान, हे महाराष्ट्रातील पहिलं ॲपिटुरिझम सेंटर आहे. आणि यासोबतच पुढे जो दुसरा आमचा प्रकल्प आहे बसवंत ॲग्रो टुरिझम, असे 2 प्रकल्प आम्ही या ठिकाणी उभे केले आहेत. आणि याचा मुख्य जो उद्देश आहे तो म्हणजे कृषी व ग्रामीण भागातील विकास, कृषी व ग्रामीण याचा विकास साधणे हा आहे. या ठिकाणी आपण मधमाशी उद्यानामध्ये आपण आहोत. मधमाशी उद्यानामध्ये आल्यानंतर जे शाळेचे विद्यार्थी असतील, पर्यटक असतील, शेतकरी असतील, तर यांना आपण मधमाशीबद्दल परिपूर्ण माहिती देतो आणि मधमाशी निसर्गासाठी कशी फायदेशीर आहे, याबरोबरच आपण शेती पिकामध्ये वेगवेगळी जी पिकं घेतो त्या पीक उत्पादन वाढीसाठी मधमाशीचा काय रोल आहे त्याबद्दल सविस्तर माहिती या ठिकाणी दिल्या जाते. हे करत असताना मधमाशी पालनातून मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागामध्ये रोजगार निर्मिती कशी होऊ शकते त्याबद्दलचं सगळी माहिती, सगळं प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जातं. त्याबरोबरच जी बसवंत गार्डन आमची संकल्पना आहे त्याच्यामध्ये गाव समृद्ध तर देश समृद्ध ही संकल्पना आम्ही त्या ठिकाणी साकार केली आहे. यातून आदर्श गाव कसं असावं याची परिपूर्ण एक संकल्पना त्या ठिकाणी आहे. गाव विकसित होण्यासाठी आपण काय केलं गेलं पाहिजे या सगळ्या संकल्पना त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. जसं की त्यामध्ये गोमाता संस्कृती आहे, त्यानंतर एक आदर्श गावाचं मॉडेल आहे. शेती करत असताना जी काही वेगवेगळी पिकं आपल्याकडे घेतल्या जातात या पिकांवर जर आपण प्रक्रिया केली तर ग्रामीण भागामध्ये अधिक मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होऊ शकते. ही सगळी संकल्पना त्या ठिकाणी आम्ही मांडली आहे. तर एक परिपूर्ण ग्रामीण भागाचा विकास कसा होईल, कृषीचा विकास कसा होईल या अनुषंगाने हा सर्व प्रकल्प साकारण्यात आला आहे. तुम्हा सगळ्यांना आव्हान असेल की एक वेळा जरूर बसवंत गार्डनला, बसवंत मधमाशी उद्यानला आपण भेट द्यावी. धन्यवाद.
एक मिनिट, कोणी कोणी व्हिजिट दिलेली आतापर्यंत? कोणकोणते अधिकारी आलेले? अधिकारी कोणकोणते व्हिजिट आलेले आहेत?
आत्तापर्यंत जो बसवंत गार्डन प्रकल्प आहे याच्यामध्ये राजकीय अधिकारी एक मिनिट परत
कट केलं का?
कट करून घ्या ते परत.
कोणकोणते अधिकारी आणि कोण येऊन गेलेले?
यामध्ये आम्ही जो उद्देश डोळ्यासमोर ठेवला आहे की समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत हा मेसेज जावा, मधमाशीचं महत्त्व कळावं, या अनुषंगाने आम्ही सुरुवातीला ज्या शाळा आहेत शाळांना फोकस ठेवून इथलं सगळं टुरिझम डेव्हलप केलेलं आहे. यासोबतच जे शहरी भागातील वर्ग आहे त्यांनासुद्धा या ठिकाणी आम्ही आकर्षित करण्याचा प्रयत्न केला आहे. शहरी भागातल्या लोकांनासुद्धा मधमाशीचं महत्त्व कळावं, यासोबतच समाजातल्या जे वेगवेगळे क्षेत्र आहेत याच्यामध्ये सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, अशा क्षेत्राशी संबंधित अधिकारी वर्गांना या ठिकाणी आम्ही बोलवलं आहे आणि एक बरेचसे प्रयोग त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही केले आहेत.
काही तिकीट वगैरे विद्यार्थ्यांसाठी, काही पास वगैरे?
या ठिकाणी विद्यार्थ्यांना जो काही आम्ही इथं पॅकेजेस केलेले आहेत अगदी नाममात्र शुल्क घेऊन त्यांना इथली गायडेड टूर दिल्या जाते. यासोबतच जे शनिवारी आणि रविवारी नाशिक भागातले, नाशिक शहरातले असतील किंवा पुणा मुंबईसारख्या शहरातले पर्यटक आपल्याकडे येत असतात.